खऱ्या अर्थाने मराठी मनाशी मराठी भाषेशी आणि मराठी माणसाशी सरकारने महायुतीने आणि विशेषतः देवेंद्रजीनी आणि भारतीय जनता पार्टीने संपूर्ण निष्ठा राखली मराठी मनाशी आमची संपूर्ण निष्ठा आणि म्हणून या विषयावर भाजपने नाही केली प्रतिष्ठा आम्ही या प्रतिष्ठेचा मुद्दाच केला नाही ज्यांनी या प्रतिष्ठेचा मुद्दा केला किंबहुना राजकीय प्रतिष्ठेचा मुद्दा केला ते उद्धवजी आणि उबाटा गट हे आता साप तोंडावर म्हटले आहेत कारण पुराव्यानिशी समोर गोष्टी आल्या आहेत की राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या आधारावर महाराष्ट्रात त्याची कारवाई करण्यासाठीचा निर्णय आणि गट स्थापन केला उद्धवजी मुख्यमंत्री असताना नंबर दोन, त्या गटाची मान्यता तज्ञांच्या समितीला मुख्यमंत्री असताना उद्धवजींच्या च्या नेतृत्वात दिली नंबर तीन माशेलकर साहेबांच्या अध्यक्षतेखाली ज्यात उद्धवजींनी स्वतःचा पक्षाचा हस्तक सुद्धा कदमांच्या रूपानं त्या ठिकाणी घातला त्यामुळे थेट उबाटा सेनेचा त्यात हात आहे स्पष्ट होत आहे नंबर चार त्या गटाचा अभ्यास गटाचा तज्ज्ञांचा अहवाल रिपोर्ट त्रिभाषा सूत्रीची मान्यता देतोय त्यामुळे ती मान्यता देणारा अहवाल उद्धवजी मुख्यमंत्री असताना झाला नंबर पाच हिंदी भाषा तिसरी म्हणून त्या ठिकाणी बंधनकारक हे त्या तज्ञांच्या अहवालात आहे त्याही वेळेला मुख्यमंत्री उद्धवजी होते नंबर सहा हा अहवाल मंत्रिमंडळाच्या उपसमितीने गटाने कार्यगटाने मंजूर केला त्याचं अध्यक्षपद तेव्हाचे मुख्यमंत्री उद्धवजी यांच्याच कडे होत आणि नंबर सात त्याच्या मिनिट्सवर वर उद्धवजी आहेत इतकं धादांत खोट मला माहित नाही म्हणणारे उद्धवजी या सात गोष्टींवर उत्तर देतील का आमचा थेट सवाल आहे लढाई या संपूर्ण लढाईमध्ये महाराष्ट्र जिंकला मराठी माणूस जिंकला आणि पुन्हा एकदा मी स्पष्ट करतोय भाजप जिंकली कारण मराठी बद्दल कट्टर आम्ही निर्णय करून दाखवला आणि हिंदू हिंदुत्व आणि हिंदुस्थानी भाषा याच्याबद्दल प्रखर आणि आग्रही तो लढाई आम्हीच लढलो त्यामुळे कट्टर मराठी म्हणून आणि प्रखर हिंदुत्ववादी म्हणून या संपूर्ण लढ्यामध्ये भारतीय जनता पार्टी जिंकली हे माझं स्पष्ट मत माहिती निर्णय नागपूरमध्ये संघाच्या शाखेमध्ये हर्षवर्धन जी असून शैक्षणिक विषयातला मुद्दा असल्यामुळे माझे मित्र आहेत अजून अभ्यास करावा लागेल आपण अध्यक्षपदावर आहात अपेक्षा अध्यक्षाने अभ्यास पूर्ण बोललं पाहिजे आणखी वानगी दाखल द्यायचं झालं तर एकोणीशे पासष्ट आणि अडसष्ट एकदा बनलेला अहवाल दुसऱ्यांदा बनलेला शैक्षणिक अभ्यास गटाचा अहवाल या दोन्ही मध्ये त्रिभाषा सूत्री आणि हिंदी याचा उल्लेख सापडतो आणि त्याची कारवाई करा इम्प्लिमेंट याचा उल्लेख आहे ते काँग्रेसचे मुख्यमंत्री असतानाच आहे हर्षवर्धनजीच्या गावात तिथे नाही सन्सनाटी बोलून आपलं वक्तव्य येऊ शकेल पण लोकांमध्ये आपण मूर्ख तर ठरणार नाही याची काळजी हर्षवर्धनजी घ्यावी प्रक्रिया में हम स्पष्ट कहना चाहते हैं कि महाराष्ट्र जीत गया मराठी आदमी जीता भारतीय जनता पार्टी का विषय हुआ कुठे हमने भूमिका स्पष्ट रखी थी हम मराठी के लिए कट्टर माननीय मुख्यमंत्री देवेंद्र जी ने और महायुति ने इस विषय का निर्णय किया निर्णय और किसी ने नहीं किया ये जीआर के ऊपर निर्णय मुख्यमंत्री जी ने किया और दूसरी बात भी हम स्पष्ट कहते थे कह भी रहे हिंदुस्तानी भाषा और इसके लिए हिंदुस्तानी भाषा की बात दो आग्रह से भी भाजपा ने रखी और इसके लिए मराठी के लिए कट्टर हिंदू हिंदुत्व और हिंदुस्तानी भाषा में प्रखर यह भारतीय जनता पार्टी का विषय है तीसरी बात अब उद्धव जी का चेहरा बेनकाब हो गया है हमारे सवाल है उद्धव जी बताए नेशनल एजुकेशन पॉलिसी के आधार पर राज्य की पॉलिसी क्या होनी चाहिए उसके लिए कार्यगढ़ आप मुख्यमंत्री तब बना था कि नहीं बना था दूसरा सवाल है हमारा वो विशेषज्ञों का अभ्यासगढ़ जो मार्शल जी के नेतृत्व में बना वो आप मुख्यमंत्री थे तब निर्णय हुआ कि नहीं हुआ तीसरी बात तीसरा सवाल, उस अभ्यास उद्धव जी ने खुद के दल का कदम नाम का व्यक्ति उसमें घुसा दिया इसका मतलब राजनीतिक भी सहभागिता उद्धव जी आप उस अभ्यास में आपकी थी सवाल आपको हमारा चौथी बात माशेलकर समिति का रिपोर्ट जो आया उसमें तीसरी भाषा की आवश्यकता और हिंदी भाषा की अनिवार्यता इसका उल्लेख आप मुख्यमंत्री थे तब हुआ आपका इसके ऊपर क्या कहना है पांचवी बात यह रिपोर्ट आपके ही मुख्यमंत्री पद के समय त्रिभाषा और हिंदी अनिवार्यता के साथ स्वीकारने की कार्रवाई आपने की, की नहीं आपने क्यों की छठी बात इसको एक्सेप्ट करने के लिए जो कार्यगर अभ्यास मंत्रिमंडल का कार्यगर बना उसमें इसको मान्यता देने की सिग्नेचर हस्ताक्षर आपके है आप इससे क्यों मुकर रहे हो आप उद्धव जी बेनकाब हो चुके हैं वो ना मराठी के साथ रहे और अमराठी लोगों के ऊपर अन्याय करते हुए दिखे ये बात अब स्पष्ट हो गई। देखिए हम तो छत्रपति शिवाजी महाराज के मावड़े हम डरेंगे और और किसी के सामने ये विषय ही नहीं बनता जनमानस की भूमिका के साथ सेवा की काम करना ये हमने किया है या अगोदर उद्या सभागृहाची चर्चा करू त्यामुळे त्याच उत्तर आपण देऊ मला असं वाटत कि जे अस्तित्वासाठी घाबरले आणि दुसऱ्या पक्षाच्या दरवाजावर गेले जे स्वतःच्या पक्षात लोक टिकवू शकले नाही म्हणून घाबरले आणि लोकांसमोर असत्य सांगू लागले ज्यांना एकट निवडणुकीत लढण्याची ताकद नाही म्हणून घाबरले आहेत या तिन्हीच उत्तर उद्धव बाळासाहेब ठाकरे गट असा आहे आणि त्यामुळे घाबरलेल्यांचे शिरोमणी हे उद्धव ठाकरेचे आहेत सरकारची भूमिका गिरणी कामगारांच्या बाजूची आहे आजपर्यंत जेवढे गिरणी कामगारांच्या घराची पात्रता कोणीच केली नाही एवढी पात्रतेच काम आमच्याच सरकारने केलंय बहुतांशी लोकांना घर चाव्या वाटण्याचं चा काम सुद्धा उद्धवजीच्या सरकारने केलं नाही आणि त्यामुळे या पुढचाही अडचण हेच सरकार दूर करेल Thank you.